संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडली की नवी मुंबई बेलापूर या ठिकाणी एका आमच्या भगिनीवरती तीन तीन नराधमांनी बलात्कार केला आणि बलात्कारच नाही केला तर तिला मारून सुद्धा टाकले, तिची निर्घृणपणे हत्या सुद्धा केली. महाराष्ट्रभर देशभर या घटनेचा निषेध चालू असताना आमचे भीम सैनिक अतुल झिने यांनी सुद्धा या घटनेचा निषेध म्हणून एक व्हिडिओ बनवला आणि तो पोस्ट केला. त्या व्हिडिओमध्ये एक गांडू, काय नाव त्याचं, प्रसाद जाधव हा हिजड्यावानी कमेंट करून महापुरुषांबद्दल गरळ ओकला आणि आता मेंग्यावानी पळून गेला.
प्रसाद जाधव.
त्याला आमचं सांगणं एवढं आहे की तुझ्या गांडीत जर दम असेल तर असा मेंग्यावानी बायलेवानी पळून जाऊ नको, समोरासमोर येऊन भीड. आमच्या इतिहास विचार भडव्या, ज्या मनुस्मृतीला तुला हिनवलं होतं, ज्या मनुस्मृतीनं तुला नाकारलं होतं, त्याच मनुस्मृतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी त्याच मनुस्मृतीला गाडलं. आता जे गाडलेत ते जर परत उगवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना सुद्धा गाडून टाकू. आणि तू काय कोणी असेल तू छाटछोट आहे तू आमच्यासमोर यायचं असेल तर समोरासमोर ये, तुझ्या गांडीत किती दम आहे ते आम्ही पाहू. असा बायलेवानी कमेंट मारून पळून नको जाऊ, ठीक आहे? समोरासमोर ये, मग दाखवतो. असा नामर्द सारखा एखाद्या बिळात जाऊन लपू लागला छक्क्या, तुला घोडे लावायला टाइम नाही लावणार आम्ही, लागूच देणार नाही. आता तू कुठे बी असला तुला हे पॅन्थर काय असते तुला हे सांगतो आम्ही, ठीक आहे? जय भीम.
जय भीम.